हर खबर तुझ्यासाठी, हर वात आमच्या हाती. रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या news channel Digital Aadivasi Portal हातो.
नमस्कार, डिजिटल आदिवासी पोर्टलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
महाराष्ट्रात अनेक जाती ST आरक्षणात समाविष्ट होण्यासाठी प्रयत्न करत आहेत. मात्र आजही आदिवासी समाज हा प्रचंड हालअपेष्टा सहन करत जगत आहे. जर इतर समाज घटकांना आदिवासी समाजाच्या आरक्षणात वाटेकरी केले तर आदिवासी समाजाने कुठे जायचे? आदिवासी समाज अशा परिस्थितीत विकासाच्या प्रवाहात येणे शक्य होणार नाही. या गोष्टींना खत पाणी घालून राज्यातील भाजप सरकार हे आदिवासींच्या हक्कांचे हनन करत आहे. आम्ही हे प्रयत्न कदापि यशस्वी होऊ देणार नाही, असे माजी आमदार ॲडव्होकेट के. सी. पाडवी यांनी सांगितले.
आदिवासींना महाराष्ट्रात असो, देशात असो, ज्या सवलती मिळाल्या राज्यघटनेमध्ये, पण राज्यघटनेमध्ये जी यादी बनवली गेली ती यादी मानववंशशास्त्रज्ञ, अँथ्रोपॉलॉजिस्ट जे आहेत हिरालाल रसेल यांचा आधार घेऊन ती यादी बनवली गेली. त्याची अंमलबजावणी सुरू झाली आणि राज्यघटनेत सगळ्या आदिवासींना चांगल्या तरतुदी केल्यामुळे त्यांचा विकास होईल ही अपेक्षा होती. परंतु 1956 साली लिस्टमध्ये बदल करण्यात आला, अमेंडमेंट आली राज्यघटनेमध्ये. तशीच अमेंडमेंट 1976ला आली आणि त्या अमेंडमेंटमध्ये एरिया रिस्ट्रिक्शन जे आहे, एरिया रिस्ट्रिक्शन रिमूव्ह ॲक्ट आला. म्हणजेच एक विशिष्ट जमात, आदिवासी जमात ही महाराष्ट्रात असो, देशात असो, विशिष्ट एरियामध्ये राहते, अशा ज्या काही तरतुदी होत्या त्या सगळ्या तरतुदी निघून गेल्या आणि देशात, राज्यात, महाराष्ट्र राज्य असेल, देश असेल, या राज्यामध्ये जे आदिवासी नाहीत अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये कोणीही घुसण्यासाठी फार मोठ्या प्रमाणात हे झालेलं आहे. आणि त्या तिथूनच पूर्ण देशात आणि राज्यात इतर जाती या आदिवासीमध्ये येऊन सुरुवात झालेला आहे. मेडिकल, इंजिनिअरिंग, क्लास 1 ह्या सगळे पदावर आदिवासी नसलेले लोकच फार मोठ्या पदावर बसलेले आहेत आणि हा विषय फार भयानक आहे. राजस्थानमध्ये 11 12 जमाती, त्यातल्या 11 जमाती टोटली मागे आहेत. एकच जमात आहे ती सगळ्या आदिवासींचा फायदा घेते. तसंच आंध्रामध्ये हे जे काही आलेलं आहे, हे खूप आता असं आलेलं आहे की आता रिसेंट की बंजारा जे आहे ते आंध्रामध्ये STमध्ये मोडतात, तेलंगणामध्ये STमध्ये मोडतात असं सांगितलं जातं. ते 76मध्ये आले आणि मग तोच प्रकार आत्ताही मराठा आंदोलन झाल्यानंतर आंध्राचं गॅझेटमधनं त्यांना हे दिसतंय आणि मग इथल्या महाराष्ट्रातलं सुद्धा सगळे हे आहेत ते काय म्हणतो आपण बंजारा आम्हाला आदिवासीमध्ये घ्या, तिथल्या गॅझेटला आहे आम्हाला घ्या, हे होणं शक्य नाही. माझ्या माहितीप्रमाणे उद्या परवा अजून लक्ष्मण माने आंदोलनाला बसतायत आणि ते म्हणतात की आम्हाला STमध्ये घ्या. जो तो उठतोय तो STमध्ये मागतोय, अनुसूचित जमातीमध्ये मागतोय. मग अनुसूचित जमातीमधले जे गरीब वर्ग आहे, आजही गडचिरोली भागामध्ये आदिवासी नग्नावस्थेत आहे, किडेमकोडे खाऊनच ते जगतायत. मग तो विकास कधी होणार? मग हे जर बोगसवाले सगळे येतील, इतर जाती जमाती, इतर जाती जमाती नाही, हे सगळे आदिवासी घुसतील तर निश्चितपणे आदिवासींना विकास कधी करता येणार नाही. आणि एका बाजूला यांच्या सवलती बंद करा म्हणून ओरडणं सुरूच आहे आणि फार अगदी आदिवासींच्या विरुद्ध वातावरण पूर्ण देशात असताना हा जो प्रकार आहे, हा आदिवासीमध्ये घेण्यासाठी जो प्रकार सुरू आहे, लाखो लोक नोकऱ्यांमध्ये आहे, त्यांना सुप्रीम कोर्टाने 2017मध्ये काय जो फटकारलाय तो निकाल आहे, तरी त्यांना बदल केला जात नाही. आणि राज्य सरकार असेल, देशाचं सरकार असेल, हे आदिवासींच्या बाजूने नाही हे स्पष्ट दिसतं. आणि विशेषतः भाजपचं सरकार हे आदिवासींच्या विरुद्ध आहे आणि नको त्या बोगस लोकांना आदिवासीमध्ये टाकण्यासाठी वेगवेगळ्या क्लुप्त्या लढवतायत, त्यांना ते सपोर्ट करतायत. आणि निश्चितपणे आदिवासी ज्या दिवशी जागृत होईल, कुठलाही गव्हर्नमेंट असेल त्या गव्हर्नमेंटला हे भारी पडेल. गव्हर्नमेंटने लक्षात ठेवलं पाहिजे, तुम्ही ट्रायबल ॲडवायझरी काउन्सिलची मिटिंग लावा, प्रोसिजरप्रमाणे जा आणि आदिवासींना कमी समजू नका. सरकारने एवढी हिंमत करण्याची गरज नाही. सातत्याने आजही काय धनगर समाजाला हे देऊन टाकलं पाहिजे, ते देऊन टाकलं. आजची सरकार महाराष्ट्रात भाजपचं सरकार तर धनगरच्या बाजूने आहे, पण त्यांना ते शक्य नाही, कारण आमच्याकडे सगळे पुरावे आहे. आणि अँथ्रोपॉलॉजिस्ट असतील, मानववंशशास्त्र यांना विचारल्याशिवाय कुठलाही निर्णय सरकारने आणि याच्या ज्युडिशरीचा निकाल सुद्धा चालणार नाही. ज्युडिशरी पण आम्ही मानणार नाही. ज्युडिशरी काही निकाल देईल, पैशाच्या आधारे हायकोर्टात सुप्रीम कोर्टात जाणारी फार मोठी संख्या आहे. निश्चितपणे तिथे अँथ्रोपॉलॉजिस्टचा अभ्यास आणि आम्ही जे काय आदिवासी आहोत त्याच्यात ट्रायबल ॲडवायझरी काउन्सिल आहे, ह्याला विचारल्याशिवाय कुठल्याही सरकारने निर्णय घेतल्यास सरकारला भारी पडेल. मी म्हणतो एखाद्या दिवशी ॲटम बॉम्बसारखं होईल हे सगळं. म्हणजे लोक जेव्हा हे होईल ना, तेव्हा चिडलेलं असेल ना, तेव्हा सरकारला, कुठलंही सरकार असेल त्यांनी लक्षात ठेवावं, हे भारी पडेल. एवढाच फक्त या प्रसंगी सांगतो.
नवरात्री उत्सवानिमित्त कार्यसम्राट आमदार राजेशदादा पाडवी साहेब व कै कलावती पाडवी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने शहादा तळोदा विधानसभा मतदारसंघ येथे मोफत भव्य गरबा कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले आहे. तरी शहरातील सर्व महिला, युवती, देवी भक्तांना, गरबा रसिकांना विनंती आहे की आपण गरबा नृत्य प्रशिक्षणासाठी आपल्या मोफत भव्य कार्यशाळेत नोंदणी करून सहभागी व्हावे, असे आमदार राजेश पाडवी यांनी आवाहन केले.
नमस्कार, मी आमदार राजेश पाडवी, शहादा तळोदा मतदारसंघ. सालाबादाप्रमाणे मागच्या वर्षी देखील मी नवरात्रीनिमित्त आपल्या माता भगिनींना, ज्या नेहमी घरात आपलं 24 तास काम करत असतात, परंतु ज्या टायमाला नवरात्रोत्सव येतो त्या टायमाला त्या रात्रीच्या वेळेस घराच्या बाहेर पडतात परिवारासहित आणि त्या ठिकाणी गरबा खेळण्यासाठी ते जातात. त्या टायमाला त्यांना त्या ठिकाणी गरबा खेळता येत नाही, म्हणून त्यांना जे काही वाटतं की आपणही त्या ठिकाणी गरब्यामध्ये नाचता आलं पाहिजे, आपणही गरबा खेळला पाहिजे. या निमित्तानं मागच्या वर्षी देखील आम्ही त्या ठिकाणी शहादा आणि तळोदा या ठिकाणी किन्नरीताई सोनारांच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी 3-3 दिवस प्रशिक्षण, गरबा प्रशिक्षण आपण ठेवलं होतं. यावर्षी देखील शहादा येथे मीरा प्रताप लॉन या ठिकाणी आम्ही 12, 13, 14 हे 3 दिवस दुपारी 1 ते 4 या वेळेमध्ये त्या ठिकाणी प्रशिक्षण त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. आणि दिनांक 16, 17, 18 असं नेम सुशील स्कूल तळोदा येथे दुपारी 1 ते 4 दरम्यान तळोदेकरांच्यासाठी आपण त्या ठिकाणी गरबा प्रशिक्षण ठेवलेलं आहे. ह्याचा सर्व माझ्या मतदारसंघातील माता भगिनींनी प्रशिक्षणाचा लाभ घ्यावा आणि 22 तारखेपासून सुरू होणाऱ्या नवरात्रोत्सवात त्यांनी गरब्यामध्ये सहभाग नोंदवावा अशी सर्वांना मी या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.
नंदुरबार जिल्ह्यात गेल्या आठवड्यात झालेल्या पावसाने मोठ्या प्रमाणावर नुकसान केले. 46 घरांची पडझड झाली असून 150 हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्रातील पिकांचे नुकसान झाले. याशिवाय सातपुड्यातील घाट रस्त्यांवर 5 ठिकाणी दरडी कोसळल्या होत्या. 5 दिवसात सरासरीच्या तब्बल 14% पाऊस नोंदविला गेला आहे. यामुळे पावसाची टक्केवारी वाढून ती 66 टक्क्यांवर गेली आहे. अक्राणी तालुक्यात स्थलांतर रोखण्यासाठी आणि बेरोजगारीवर उपाय म्हणून कातरी ग्रामपंचायतीचे सरपंच संदीप वळवी यांच्या पुढाकारातून ग्रामरोजगार अभियान सुरू करण्यात आले. nandurbar तालुक्यातील अंबापूर येथील केडी गावित विद्यालयात शिक्षक दिनानिमित्त योगेश शिंपी यांच्या हस्ते डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले.
नंदुरबार तालुक्यातील अंबापूर येथील केडी गावित विद्यालयात शिक्षक दिनानिमित्त योगेश शिंपी यांच्या हस्ते डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. नंदुरबार शहरात गणेश मूर्ती विसर्जन आटोपले. पाताळगंगा नदी पात्रात टाकलेले निर्माल्य गोळा करून स्वच्छता मोहीम राबविली. विद्यार्थ्यांनी नंदुरबार येथील खामगाव फाटाजवळील नदीपात्रात गणेशमूर्तींच्या विसर्जनानंतर अस्ताव्यस्त निर्माल्य गोळा करताना महाविद्यालयीन विद्यार्थी. नंदुरबार तालुक्यातील पथराई येथील केडी गावित सैनिकी विद्यालय व कनिष्ठ विज्ञान महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी जागतिक साक्षरता दिनाचे औचित्य साधत जनजागृती रॅली व पथनाट्यातून साक्षरतेचा संदेश दिला. महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांच्या नंदुरबार जिल्हा दौऱ्यात बदल झाला आहे. मंत्री आबिटकर हे आता दिनांक 12 व 13 सप्टेंबर रोजी नंदुरबार जिल्हा दौऱ्यावर येणार आहे. शेतातून दोन बैल चोरीला गेल्याची घटना नंदुरबार तालुक्यातील कार्ली येथे घडली. या प्रकरणी अनोळखी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील पिमटी ते वरखेडी रस्ता खुला न केल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा बिरसा फायटर्सच्या पदाधिकारी यांनी दिला आहे. गेल्या 4 वर्षांपासून हा रस्ता बंद अवस्थेत आहे. गणेश विसर्जनाच्या दिवशी अकोला शहरातील गुलझारपुरा भागात एका 13 वर्षीय अल्पवयीन मुलीवर पाशवी अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेनंतर अखिल भारतीय भोई समाज सेवा संस्थेने या प्रकरणातील दोषींवर कठोर कारवाईची मागणी करत मुख्यमंत्री यांना निवेदन पाठवले आहे. शहादा ते लोणखेडा बायपास रस्त्यावरील मोहिदा चौफुलीवर वेगवान वाहनांमुळे गंभीर अपघातांचा धोका वाढला आहे. नुकत्याच झालेल्या एका घटनेत भरधाव वेगातील डंपरमुळे एका पांढऱ्या तारचाकी गाडीचा अपघात झाला. या अपघातात गाडीच्या पुढील भागाचे मोठे नुकसान झाले, मात्र सुदैवाने गाडीतील प्रवासी बचावले. या घटनेनंतर परिसरातील नागरिकांनी तातडीने मदतकार्य केले आणि गाडी बाजूला केली. यामुळे बायपास रस्त्यावरील सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. राज्याला संत परंपरेचा समृद्ध वारसा लाभला असून त्याच परंपरेचे दर्शन शहादा तालुक्यातील अनरद गावाले घडवून आणले आहे. गावातील श्री बजरंग गणेश मित्र मंडळाच्या वतीने प्रथमच डीजे ढोलताशांना फाटा देत टाळ मृदंगाच्या गजरात व जयहरीच्या घोषणांनी गाजत गणेश विसर्जन मिरवणूक काढण्यात आली.
गावची गमत, शेतीची वात, सूर्याची तेज, पावसाची बात, जीवनाच्या प्रतिबिंब आम्ही कधो.
आवाज आमचा, आवाज तुझा.
एक सुरतने एक व्हायचे आम्ही आदिवासी पोटा.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital aadivasi portalला सबस्क्राईब करून घ्या.